आई कशी बघत राहिले.
म्हणजे काय असतं तुझं तरी माहिती का?
ना माहिती. मग बडे और लक्ष. सॉरी, ते म्यूट करो, म्यूट करो गाईज ब्लॉग को. तर गाईज, रात्रीच्या 10, सॉरी, 10:30 वाजता मी ब्लॉग चालू केले आणि ब्लॉग चालू झालाय यासाठी कारण की आमच्या घरी उगवलंय ब्रह्मकमल. 6-7 वर्षानंतर आमच्या घरी ब्रह्मकमल उगवले आणि आम्ही आरती करायला चालले ना आता. म्हणजे एवढ्या दिवसापासून कली आली ती, पण ती बघत होतो आम्ही की कधी येईल कधी येईल, पण आज फायनली आला बुधवारी. असलं भारी वाटते बघा. किती दिवसापासून कली आली आणि तो उगवलाय फायनली. आता इथे वहिनी आरतीचा टाळ घेऊन आले आणि आम्ही आरती वगैरे करू आता. आरती आरती करते.
फर्स्ट टाइम गाईज.
खाली यायला पाहिजे ना, उद्या
हो my God, असं लटकतं.
अटकले काय
त्यातून ताट खाली ठेवा आणि काढ त्यातून.
कुठं हलू?
वास कसला भारी येतोय.
राहू दे ना मग तसं का काढतो बाहेर.
इथं खाली आहे का?
रस्सीच्या वरची हा.
जवळ असं आल्या बरोबर.
तिकडे जायला वाटतं ना.
तिकडच जातोय तो.
काहीतरी सपोर्ट दे रे या रशी म्हणजे इकडे येतं का बघ.
हा, नाही तुटला.
तुटाचा भरत तुटाची
कुठाचा ते कुंडी खेचायला लागेल थोडीशी इकडे.
आलूच जा हात घ्या. थांब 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 थांब.
कोंडीच वाकडी कर ना अशी.
मस्त वास कसला भारी येतोय.
शेंग्या हात करा ना.
तोच होता ना तिथूनच आरती
नाही ना.
आरती करत
ते गाईज बघा, आता याची आम्ही आरती करतो.
आले का?
हेच महिन्यात येतात ना, श्रावणमध्येच येतात.
श्रावणात किती वर्ष वाट बघत होतो फुलांची त्याला, येतं येतं घरी. 5-6 वर्षांची आले असेल झाड बांधल्यापासून ना.
हो, लय लवकर आले ना.
आलाच ना अजून, कधीच आलेला. तुला फोटो घ्या आरतीचा.
आरती कर.
उभी राहिली तशी.
काय चांगला वास आला.
आई आले बघायला.
कली आहे ना.
फोटो
आहे कली.
बघलं कसं आहे?
फोटो काढला का?
पहिल्यांदाच आलाय आमच्या घरी गाईज ब्रह्मकमळ.
थांबा एक मिनिट.
आणि हा जो झाड आहे तो आम्ही जांभूळ पडशी आणलेला आमच्या आत्याच्या इथून, आत्याने दिलता आम्हाला.
नाही तो.
आणि 7-8 वर्ष झाले असतील त्या झाडाला. आणि आज म्हणजे यावर्षी फायनली तो पण श्रावणातल्या महिन्यात उगवलाय. किती भारी.
हो का?
पण डबल आले. आमच्या इकडे पण आला आता डबल आले.
हा? जा तुम्ही आंघोळ केली. आंघोळ केली.
ओरी पण आले का बघायला?
कसं ते याचं आहे ना देवाचं.
हा, म्हणून उभी राहता नाही.
अशी उभी तरी राह. आई कशी बघत राहिले.
फ्लॅश नको घालू.
3 दिवस नुसते वाट बघत. हो, 5-6 वर्षांची आलं फुलं आमच्या.
ते चांगलं झालं 5-6 वर्षातून आले.
आत्याच्या इथून पान आणलेला, तो पान लावलेला.
पान होता छोटासा.
तर अगोदर गॅलरी नव्हता ना झाड, गॅलरीन फुलाच नसत येत. तर टेरेस वाढलं तर लगेच फुलं आलं.
त्याला जास्त जागा लागली.
हा, नाही ऊन भेटतं ना तिथं, तिथं नीट ऊन नव्हतं भेटत ना.
आत्याचे तर पण होता, म्हणजे आत्याचे तर जाम झाडं होती. आत्याचे तर नेहमीच यायचा. आणि आले तर श्रावणा महिन्या, म्हणजे श्रावणच्या महिन्यामध्ये आले, चांगल्याच महिन्यामध्ये, म्हणून भारी वाटतं. त्याची आरती वगैरे केली आम्ही. आता बघू उद्या काढायचं असलं तर, म्हणजे देवाऱ्यांना न्यायचं असलं तर, नाहीतर तसंच राहिलं तर राहू देवाऱ्यांनाच नेऊ, तर मग आपल्या घरातलं देवाऱ्यान ठेवू.
सकाळी बघू, तेच घरात ठेवणार तुझ्या.
तर विसर्जन करतात ना?
नाही, दोन असले विसर्जन करते.
उशिराचा ना त्याला आत्याच्या
नाही, आत्या देवाकडे आत्या नाही विसरून तुमच्या ते ना
तरी विचारलं असतं मग समजलं असतं.
नंतर फोन करू खाली विचारू, उद्या बघू विसर्जन करायचं तर.
सगळं नाही. आणि आता तिथं पण झालं.
चला जा.
हा तेच, आता नाही सकाळी परत होता त्या रशी ठेव तर तुटाचा काय
पाय पड नऊश अकले येतील यांना नाही अकले, ज्यांना अकले यायचे ते इथं
अरे तू
मग मनाला लांबून पाय पडलं
नाही आहेत लोक.
वन वन
आता माझं गोष्ट होता
म्हणून पडू दे.
पर्सन
म्हणजे काय असतं तू तरी माहिती का?
ना माहिती.
पण तू पण मी पण जे
पडलो पाया.
फोटो काढायला या.
इथं I think हा पण ब्रह्म नाही, हा पण आहे का ब्रह्मकमलचा?
तेच ना.
तोच आहे वाटतं. दोन झाड आहेत आमच्याकडं. नाही, दोन नाही, तीन आहेत. एक, दोन, तीन. असंच येऊ द्या देवा दरवर्षी.
वास येतं
मग वास येतोय त्या चाप्यासारखं येतं जरासा.
मग कसला भारी.
इथं नको, इथं हळदी कुंकूचा वास येईल तुला.
याचा सेंड घ्यायचा
ब्रह्मकमल सेट.
ब्रह्मकमलाचा असेल, जाम रेअर असेल, महाग असेल.
भेटते ना. नाही ओरिजिनल म्हणजे असं पिलग्रिम पण
हा.
मग बडे और लक्ष. सॉरी, ते म्यूट करो, म्यूट करो गाइस ब्लॉग को.
दर्शन.
<laughs> रात्रीच्या 10:30 वाजता गाईज ब्लॉग चालू केले आम्ही. अनएक्सपेक्टेड ब्लॉग आहे हा आमचा.
हो, आवडलं येतो.
आरती वगैरे केली आम्ही. आता जातो घरी. किती 4-5 नाही 5-6 दिवस झाले असतील कली आले. आम्ही रोज रात्री येऊन बघू कधी फुलेल कधी फुलेल. फायनली फुलला.
पानातून कली. आम्ही सगळे तर पहिल्यांदाच बघतो याला, आम्ही स्टेटसलाच बघायचो. जय बाप्पा.
काय?
जय बाप्पा, जय बाप्पा, देव बाप्पा काय बोलवतं?
मी कुठं काय बोलू? मी काय बोलत नाही.
अच्छा, आलाय आवाज, राहू द्या.
आता आमचा डायलॉग आहे साले.
जय बाप्पा, जय बाप्पा.
त्याच्या टाइमला सगळे बोललो.
झोप नाही येणार. महिन्याला जरा नीट ठेव.
<laughs> उद्या काढून देवाला द्यायला लागेल घरातले
ते
आता नाही
देवाला.
ये होईल माहिती नका होतं तसंच ठेवावं.
शोधायला, आता रात झाली.
नाही, पण तो इथून काढलेला, पण ती कलीच्या इथूनच होता ना, मग तो तुटला असता म्हणून. तर
काय हेल्प पाहिजे का तुम्हाला?
माय गॉड.
झाला
सो
ना?
नाही नाही.
नाही नाही, त्या साईडला, त्या साईडला पूर्णच फुल त्या साईडला,
चुकी बाय.
वर्षी यो यो त्या साईडला. हा
आणि परवाची ना करतो.
हा, अबे ठीक आहे.
शनिवार
त्या तोंड त्या साईडला होतं काहीच, म्हणून आम्ही जशी कुंडी फिरवली आणि याला इथून वर्षी काढून या साईडला घेतला Video करायला.
thank you.
पकड.
ना.
अरे पकड.
तर गाईज चला आता आम्ही चाललो खालती. हा ब्लॉग तर छोटूसाच असेल, पण तरी मी अपलोड करीन, कारण की तुम्हाला दाखवायचं आहे बघ. तर गाईज मगाशी पप्पा नव्हता, पप्पा आता चालले बघायला ब्रह्मकमल. फ्लॅश चलो दादा पण नव्हता मगाशी, तो पण आता येतोय बाबा. लाईट लावू दे थांब. लागले का? कर फ्लॅश. नाही राहू दे, चल लागल बघ. फोन ठेव साईड.
असं वरती कसं घेतलं तो?
नाही, आधी इथं गेलत पूजा करायला, नंतर परत जसं होतं तसं ठेवलं. त्या साईडलाच तोंडात.
पाल्यासून येतो म्हणजे खाली.
सकाळला असं होईल ना तर
फोटो भरावा.
परत आम्ही आल्या 12 वाजता बघायला, 12:30 वाजल्या.
त्याला तोंड एक का करावी लागेल.
हात लाव.
येतं का नाही तर इकडे तोंड करा, तिकडे पकडून ना तसं जाई पकडा.
हम्म. हा, असं टोन का इकडे जसं.
पण हा आता दिसत.
कोण?
आणि आता का घातलं तुला परत?
मच्छर चाव. तर गाईज, आम्ही सगळे आलतो आता वरती आणि आता जाऊ खाली. हो, आता याला सरकून आम्ही त्या साईडला गेले, जसं पहिले होता तसा. मग अशी पूजा करताना या साईडला केलता.
हा, होईल आमचा.
मी लय जाम छोटा ब्लॉग होईल हा, कारण की रात्री चालू केलता आणि फक्त ब्रह्मकमल दाखवायसाठीच हा चालू केला ब्लॉग. आणि नेक्स्ट ब्लॉग रक्षाबंधनला येईल, तर बघत राहा आणि सबस्क्राईब करा. चला, बाय बाय, गुड नाईट.